जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
भारतीय जनता पार्टी माननीय श्री विजय भाऊ हरगुडे अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश, हनुमंतन्ना लांडगे प्रदेश सरचिटणीस महाराष्ट्र राज्य, भाईजी गावडे प्रदेश उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टी, भूषणजी पाटील प्रदेश सरचिटणीस महाराष्ट्र राज्य भाजपा यांच्या मार्गदर्शनाखाली किल्ले मच्छिंद्रगड ते पंढरपूर वारी करणाऱ्या वारकऱ्यांना विटा जिल्हा सांगली या ठिकाणी पिण्याचे पाणी बिस्किट वाटप करत माननीय श्री संजय हंबीरराव पाटील नांगरे जिल्हाध्यक्ष कामगार मोर्चा कोल्हापूर ग्रामीण पश्चिम भाजपा आणि विट्यातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, पन्हाळा, माझगाव.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.